मद्यपान हे आरोग्यासाठी हानिकारक आहे हे माहीत असूनही अनेक लोक मद्यपान करतात. अनेकदा लोक इतके मद्यपान करतात की त्यांना कसलेच भान राहत नाही. आपण काय करत आहोत हेच मद्यपी व्यक्तीला समजत नाही. असाच काहीसा प्रकार कानपूरमधील एका व्यक्तीबरोबर घडला आहे. ह्या व्यक्तीनी इतके मद्यपान केले होते की त्याला कसलीच शुद्ध राहिली नव्हती. एका बागेमध्ये झोपलेल्या या मद्यधुंद व्यक्तीचे डोके बाकामध्ये अडकले होते. त्याला वाचवण्यासाठी पोलिसांना बोलवण्यात आले. पोलिसांच्या तात्काळ मदतीमुळे वेळीच त्याचा जीव वाचवण्यात आला. हा मद्यपी व्यक्ती रामलीला पार्कमधील एका बाकावर झोपला होता. झोपेतच तो बाकावरून खाली पडला, पण त्याच डोकं मात्र रिकाम्या जागेत अडकले होते. त्यामुळे त्याला खूप वेदना होत होत्या आणि तो जोरजोरात ओरडत होता. त्याने इतके मद्यप्राशन केले होते तो स्वतःला त्यातून बाहेर शकत नव्हता. दरम्यान त्याचा आवाज ऐकून तेथे काही लोक जमा झाले. लोकांनी तात्काळ पोलिसांना कळवले. माहिती मिळताच घटनास्थळी त्याला वाचवण्यासाठी उद्यानात दोन पोलीसही उपस्थित झाले. खूप प्रयत्न करून पोलिसांनी त्याचा जीव वाचवला. पोलीस कमिशनरेट कानपूर नगर या एक्स अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे.